सोलापूरच्या बोरामणी येथे एक हृदयद्रावक घटना घडली असून विहिरीत पोहणाऱ्या पाच मुलांच्या अंगावर विहिरीचा दगडी कठडा ढासळला असून यामध्ये दोन शाळकरी मुलांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समजतंय. एक मे कामगार दिनाचे औचित्य साधून शाळेने निकाल घोषित केला. या शाळेच्या निकालामध्ये संगराज हरिबा राजगुरू वय बारा हा सातवीत तर नैतिक सोमनाथ माने वय चौदा हा नववीत शिकत होता. दोघंही राहणार बोरामणीचे. दोघांनी शाळेत जाऊन निकाल घेतला, दोघंही पास झाले. आणि या आनंदात काल दुपारी घरी जेवण करून बारा साडेबारा वाजण्याच्या सुमारास बोरामणीच्या शिवारात असणाऱ्या एका विहिरीत गावातील अनेक मुलं पोहण्याचा आनंद घेत होते. त्याचवेळी मुलाचा हा आनंद नीतीला बघवलाच नाही. विहिरीच्या पाण्यात सुमारे पाच मुलं पोहत असताना अचानक विहिरीचे दगडी बांधकाम असणाऱ्या रिंगचा काही भाग अचानक मुलांच्या अंगावर कोसळला. यातील तीन मुलं कसाबसा आपला जीव वाचवून विहिरीच्या वर आली, तर दोन मुलं या दगडाच्या ढिगाऱ्यामुळे पाण्यात दबली गेली. वर आलेल्या मुलांनी आरडाओरडा करून गावातील लोकांना याची माहिती दिली. त्यावेळी ग्रामस्थांनी लगेच पोलिसांना आणि अग्निशमन दलाला बोलावले. मात्र विहिरीत पाणी खूप असल्याने या दोन्ही मुलांना लवकर बाहेर काढता आले नाही.
आज बोरामणी गावात साडेबारा वाजताच्या सुमारास दत्ता शेळके यांच्या शेतातील विहिरीमध्ये विहिरीचा काही भाग कोसळून त्यामध्ये पोहणारी एकूण पाच मुलं होती. त्यापैकी दोन मुलं माती कोसळल्यामुळे त्यामध्ये अडकलेले आहेत. तीन मुलं सुखरूप बाहेर निघालेले आहेत. स- सदर ठिकाणी पोलीस प्रशासन तसेच तहसील, दक्षिण तहसील प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन तसेच स्थानिक लोकांच्या मदतीने आम्ही हे मुलं बाहेर काढण्याचं काम चालू आहे. सदर ठिकाणी शांतता आहे. काम वेगाने सुरुवात आहे.
किती वेळ लागला अंदाजे?
सर काय काय
पाणी खूप असल्यामुळं जरा वेळ लागतोय, पण युद्ध पातळीवर काम चालू आहे.
सर काय काय प्रयत्न केले आतापर्यंत मुलांना रेस्क्यू करण्यासाठी?
मुलांना रेस्क्यू करण्यासाठी आम्ही आता जवळपास एक पाच ते सहा पाच एच पी दहा एच पीच्या मोटर्स लावून पाणी काढत आहे. तसेच जे सी पीच्या मदतीने पण माती बाजूला घेण्याचं काम चालू आहे.